नमस्कार, प्रतीक्षा रेसिपीजमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण उन्हाळ्याविषयी चॉकलेट मिल्कशेकची रेसिपी बघणार आहोत. मी हे मिल्कशेक अतिशय सोप्या पद्धतीने मोजक्या साहित्यामध्ये बनवून दाखवलं आहे आणि खरं तर अगदी दोन मिनिटांमध्ये हे मिल्कशेक बनवून तयार होतं. रेसिपीला सुरुवात करूया, त्या अगोदर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मिक्सरच्या भांड्यात अतिशय थंडगार असं इथे मी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. तर हे तीन ग्लास एवढ्या दुधामध्ये मिल्कशेक बनवून तयार होतो. यामध्ये ना कोको पावडर टाकली दोन चमचा, थोडासा डार्क चॉकलेट फ्लेवर हवा आहे म्हणून दोन चमचे वापरली कोको पावडर, नाहीतर एक चमचा घालू शकता जर जास्त चॉकलेट फ्लेवर आवडत नसेल तर. एक चमचा चॉकलेट सिरप घातले आणि ह्या दोन्ही ऐवजी ना तुम्ही नुसती चॉकलेट आईस्क्रीम वापरली तरीसुद्धा चालेल. आता एवढ्या मिश्रणासाठी साधारण चार पाच चमचे इथे मी पिठी साखर घातली आहे आणि त्यानंतर दोन चमचे व्हॅनिला आईस्क्रीम यामध्ये टाकून घेते. कुठलीही आवडीची आईस्क्रीम यामध्ये वापरू शकता. आता हे मिक्सरला एकदा फिरून घेतलं आणि बघा अगदी दोन काय एक मिनिटामध्ये हा मिल्कशेक आपला बनवून तयार झाला आहे. चॉकलेट सिरपने मी ग्लास गार्निश करून घेते आणि ह्या ग्लासमध्ये आता मिल्कशेक ओतून घेऊयात. अतिशय थंडगार दूध वापरले त्यामुळे यामध्ये मी बर्फाचे तुकडे टाकलेले नाही आहे. थंड दूध नसेल तर एखाद दोन बर्फाचे तुकडेसुद्धा या मिल्कशेकमध्ये टाकू शकता. वरतून गार्निशिंगसाठी ना यावर मी पुन्हा एकदा व्हॅनिला आईस्क्रीम टाकून घेतले एक एक चमचा. आवडत असेल तर चॉकलेट आईस्क्रीम देखील वापरू शकता. पुन्हा एकदा यावर मी चॉकलेट सिरपने गार्निश करून घेते, म्हणजे दिसायलाही हा मिल्कशेक छान दिसतो. तयार आहे अगदी झटपट दोन मिनिटांमध्ये चॉकलेट मिल्कशेक. नक्की करून बघा. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.